कितीतरी शिकल्या सवरलेल्या मुलींचं लग्न झालं की त्यांच्या डोक्यात जे नवऱ्याचं भूत बसतं ते काही केल्या उतरतच नाही. प्रत्येक मुलीला तिचा नवरा कसा आहे हे चांगलंच माहीत असतं, पण तरीही दुसऱ्या कोणी तिच्या नवऱ्याबद्दल बोललेलं तिला आजही आवडत नाही. मग नवऱ्यामुळे तिला किती का त्रास होईना, कितीही मन मारून जगावं का लागेना, आयुष्याशी, स्वप्नांशी, आशा आकांक्षाशी कितीही तडजोड का करावी लागेना. आपल्या भारतीय मुली एकदा लग्न झालं की मग नवऱ्यालाच घट्ट चिटकून बसतात. मग नवरा दुर्जनतेचा पुतळा का असेना, तिला तो आपोआपच चांगला कसा वाटू लागतो. हे पण एक मला आजपर्यंत न उलगडलेलं कोडं आहे.